नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 706 पदे महापालिका देणार सुधारित प्रस्ताव, सरकारकडे अटी शिथिल करण्याची मागणी. नाशिक महानगरपालिकेच्या 706 विविध पदांच्या नोकरभरतीसाठी आस्थापना खर्चाची अट छत्रपती संभाजीनगरप्रमाणे शिथिल करण्याचा प्रस्ताव राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मंजूर होण्याची शक्यता आहे. विधिमंडळ अधिवेशनामध्ये यासंदर्भातील प्रश्न उपस्थित करण्याची तयारी भाजपच्या आमदारांनी केली असून त्यानंतर शासनाकडून नोकरी भरतीसाठी परवानगी मिळू शकते. गेल्या काही वर्षांपासून महापालिकेमध्ये रिक्त पदांची संख्या वाढत आहे. पालिकेच्या आस्थापना परिशिष्टावर 7082 पदे मंजूर असून त्यातील जवळपास 3000 पदे विविध कारणामुळे रिक्त झाली आहेत. महापालिकेचा आस्थापना खर्च 35%पेक्षा अधिक असल्यामुळे नोकरभरतीला परवानगी नाही. महाराष्ट्राच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आस्थापना खर्चाची अट शिथिल केल्यामुळे नोकरभरतीसाठी संधी होती. मात्र डिसेंबर 2023पर्यंत आस्थापना खर्चाची अट शिथिल असतानाही कारवाई झाली नाही. परिणामी ही मुदत संपून गेली. त्यानंतर पालिकेने संभाजीनगर महापालिकेच्या धर्तीवर आस्थापना खर्चाची अट शिथिल करण्यासाठी प्रस्ताव पाठविले, मात्र परवानगी मिळाली नाही. दरम्यान आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर यासंदर्भात फेरविचाराचा प्रस्ताव पाठविला जाणार आहे. 82 पदे वगळून भरतीची धडपड. 706पैकी अ वर्गातील पदे ही MPSCमार्फत भरली जात असल्यामुळे त्यांना वगळून उर्वरित पदांसाठी भरती होईल. वैद्यकीय अधिकाऱ्यांची 82 पदे वगळून 624 उर्वरित पदे भरण्यासाठी TCS या कंपनीसमवेत पालिकेने करार केला होता. विविध 26 संवर्गातील विविध पदांसाठी भरतीसाठी उमेदवारांसाठी अर्जाचा नमुना, परीक्षा पेपर आदी तयारी देखील पूर्ण झाली होती. त्यामुळे आता शासनाने मान्यता मिळाली की लगेच कारवाई होणार आहे.